माजी खासदार स्वर्गीय चंद्रभान आठरे पाटील यांच्या शैक्षणिक वारसा आठरे पाटील परिवाराने जोपासला आहे आठरे पाटील परिवाराचे शैक्षणिक कार्यात मोलाचे योगदान आहे अद्यावत सुविधांमुळे आठरे पाटील पब्लिक स्कूल हे राष्ट्रीय स्तरावरील एक नामांकित स्कूल आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे आज आपल्या आठरे पाटील पब्लिक स्कूलचा ॲन्युअल डे फंक्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे शाळेतीलच माझ्यासारखे आम्ही सगळे माजी विद्यार्थी म्हणून उपस्थित असणार उपस्थित मान्यवर मंडळ आताच आपल्या समोर अठरे सरांनी शाळेचा एक वेगळा अहवाल हा मागच्या सदोतीस वर्षामध्ये त्या शाळेचा प्रवास कसा राहिला आणि या शाळेमध्ये जसं प्रत्येक वर्ष उलटत चाललंय तर काय काय बदल या संस्थेने केले शाळेने निर्णय घेतले आणि आपल्या शिक्षक मंडळीच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून आपल्या पालक वर्गापासून तर अगदी विद्यार्थी बंधू भगिनींपर्यंत ते काम आज पोचवलं गेलेलं आहे पण आम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं तर त्यावेळेला ही पलीकडं जिथं बंधन लोन आहे त्या जागेवरती जाधवमाळ्यामध्ये ही शाळा पूर्वी अगदी पत्र्याच्या रूम्स होत्या आणि त्या रूम्समध्ये शाळा होती आणि नंतर या शाळेचा विस्तार या इमारतीमध्ये झाला पण ज्यावेळेला शाळा ह्या इमारतीमध्ये शिफ्ट झाली तर त्यावेळेला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी शाळेची इमारत असणारी त्यावेळेसची तत्कालीन एक वास्तू त्यावेळेला हे संपूर्ण आठरे कुटुंबियांनी विलासराव आठरे सरांनी या सर्वांच्या योगदानातून उभा केली होती आणि म्हणून आज देखील ही वास्तू या शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक टिकून असणारी वास्तू आहे इथं जसं आता सरांनी सांगितलं जवळपास पस्तीस बॅचेस दहावीच्या इथून पासआउट होऊन गेलेल्या आहे आणि त्याच्यामधला रिझल्ट देखील त्यांनी सांगितला बऱ्याच शाळा सांगत असतात सरांची आम्ही दुपारीशिवाय चर्चा झाली बऱ्याच शाळा सांगत असतात की आमचा हंड्रेड पर्सेंट निकाल लागतो बरोबर आहे पण बाकीच्या ज्या मुलं असतात की काही लोक फर्स्ट क्लासमध्ये पास होतात काही सेकंड क्लासमध्ये होतात पण बाकी थर्ड क्लासपर्यंत येता कामा नाही ही फक्त खबरदारी फक्त आणि फक्त आठवे पाटील पब्लिक स्कूलने घेतलेली आहे ही फर्स्ट आणि सेकंडपर्यंत आलं पाहिजे थर्डमध्ये कुणी जाता कामा नाही काही शाळा फक्त फर्स्ट क्लासमध्ये जेवढे पास झालेत तेवढ्यांचंच मार्केटिंग करत असते पण खाली किती काळालेत याचं मात्र कुणी सांगत नाही पण आज ही अटल पाटील सरांच्या माध्यमातून ही शाळा ही सातत्याने फर्स्ट आणि सेकंडवर लक्ष ठेवून चालते या शाळेच्या जेवढ्या ॲक्टिव्हिटीज आहेत कदाचित एवढ्या ॲक्टिव्हिटीज जर आम्ही असताना शाळेमध्ये असताना असतो तर निश्चित एक चांगल्या प्रकारे त्या काळातल्या देखील विद्यार्थ्यांना स्कोप मिळाला असता पण हरकत नाही त्यावेळेला फार सुविधा नसायच्या पण जसं आता स्पर्धेचं युग आलं आहे तसं स्पर्धेच्या युगामध्ये त्या अठरेपाल पर आठरे पाटील परिवाराने एक चांगल्या प्रकारे आता या संस्थेकरता पुढाकार घेतला आहे की पुढची पिढी जसं आज स्पर्धेचं युग आलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा झालेली आहे त्यामुळे इथला बाहेर पडणारा विद्यार्थी टेन्थ पास झाल्यानंतर जो विद्यार्थी बाहेर पडेल तर तो, तो कुठल्याही क्षेत्रामध्ये जाऊ द्या म्हणजे अगदी हॉर्स रायडिंगपासून स्विमिंगपासून फुटबॉलपासून तर आज शिक्षण क्षेत्रामध्ये देखील त्याला जर दहावीनंतर कुठं जायचं असेल तर तो चांगल्या रीतीनं तिथं एखाद्या कुठंही गेला कॉलेजला गेला कुठल्याही बाहेर ॲक्टिव्हिटीमध्ये गेला तर तुला इथले लोक विचारतील तू ह्या गेम कुठं शिकला या अभ्यासक्रम कुठं शिकला तर तो, तो अभिमानानं सांगू शकतो की मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्याच ठिकाणी ॲक्टिव्हिटी होत्यास आणि ते नाव होतं आठवे पाटील पब्लिक स्कूल अशा प्रकारची सगळ्या सुविधा आज सर तुम्ही सगळ्या परिवारांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि तो प्रयत्न तुम्ही चांगल्या रीतीने करताय जेव्हा परेड संचलन झालं तर घोडे देखील आम्ही पाहिले तर घोडे सुद्धा जे पाहिलेत तर आता आमच्याकडेही आमच्या मोठ्या भावाला फार आवड आहे आणि आमच्याकडे त्यांनी मोठं स्टड फार्म केलं आहे तर मग थोडंफार आम्हाला काय त्यातलं नॉलेज नाही पण जे पाहण्यात दिसतं तर ते घोड्यांची आय टी पाहिल्यानंतर ते पाहायला मिळतं नाहीतर आपण पाहतो काही काही ठिकाणी सांगितलं जातं ते घोडे यांचं आमच्यावर हॉर्स रायडिंग आहे पण ते पाहिल्यानंतर घोडे नसतात काय की आता आपण पाहतो राजकारणा सुद्धा ते घोड्याचं स्वरूप आणतात पण ते खच्चर असतात तसं सा तुम्हाला सांगतो तुमच्याकडे मात्र आठवे पाटील परिवार जसं पाटील नाव आहे तुमचं तर ते घोडे सुद्धा पाटलाचे घोडे शोभतात ते असं सांगायला हरकत नाही त्याच्यामुळं आपण जे हॉर्स रायडिंग देता तर ते ओरिजिनल हॉर्स रायडिंग आहे आणि तशा प्रकारे आपल्याकडे सुविधा या सगळ्या पाटलाच्या नावाप्रमाणे तुम्ही दिलेल्या आहेत मुलाचं फक्त टार्गेट एवढंच आहे की मुलं इथून बाहेर जाताना गेटच्या बाहेर जो मुलगा जाईन तो क्वालिटी मुलगा घ्यायला पाहिजे आणि ती क्वालिटी आपण दिलेली आहे आपल्या परिवाराने दिलेली आहे आणि म्हणून आमच्यासारखे देखील कार्यकर्ते या समाजामध्ये घडलेत ते फक्त तुमच्या पाटील परिवाराच्या क्वालिटीमुळे घडलेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चित या शहराची देखील आपण क्वालिटी ही पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करत आहोत त्यामुळे पुढची पिढी ही क्वालिटी पिढी करण्याचं काम आज आपण पुढे घेऊन चाललेलं आहात त्यामुळे मनपूर्वक या ठिकाणी आपल्या सर्वांना आमच्या विद्यार्थी बंधू भगिनीला शुभेच्छा व्यक्त करतो आता सौतीस वर्ष झालेली आहेत आणि ही शाळा डेव्हलप करता का पुष्कळ अडचणी आल्यात शाळेमध्ये आमचं एकमेव ध्येय आहे मॅनेजिंग कमिटीचं की मुलांचे इम्प्रुवमेंट कसं होईल मुलांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल मुलांचा जास्तीत जास्त विकास कसा होईल ह्या दृष्टीने आम्ही मॅनेजिंग कमिटी सगळे विचार करतो आणि त्याप्रमाणे आम्ही एक एक पावलं पुढं काढतो आणि नवीन नवीन गोष्टी इथं आणतो आपण बघितलं असल का दरवर्षी काही ना काहीतरी नवीन इथं केलेलं आहे जे कोणत्या शाळेत नसतं ते आपण इथं करून दाखवतो मुलांमध्ये काय काय आपल्याला नवीन नवीन गोष्टी करता येतील वर्गामध्ये जे शिकवायची पद्धत जी असती ती दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे त्याप्रमाणे आपण बदलतो का नाही याच्याकडे लक्ष देतात आणि आपल्याला मा चांगलं मार्गदर्शन करून क विद्यार्थ्यांची कसा फायदा होईल याकडे आपण प्रयत्न करत आहोत त्याचबरोबर आपण जे आपलं इंग्लिश मिडियम स्कूल आहे या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये पण आपण इंग्लिशमध्ये बोलायला कसं सोपं जाईल आणि मुलं कसे जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये बोलतील आणि चांगलं पद्धतीने ते बोलतील याच्याकडे आपण प्रयत्न करतो आहे त्यासाठी फोनिक्स नावाची जी प, प पद्धत आहे ती पण आपण इथे शाळेत अवलंबलेली आहे मुलांचे नुसतं डेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे ही डेव्हलपमेंट नुसती भावनिक न होता ती सामाजिक पण डेव्हलप व्हायला पाहिजे आणि यासाठी पुष्कळ प्रयत्न करून आपल्याला या गोष्टीमध्ये सर्व पालकांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे आणि पालकांनी याच्यामध्ये ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेतला तर आपल्याला याचे चांगले रिझल्ट दिसू शकतील आपण मागच्या वर्षी आपल्या कॉम्प्युटर लॅबमध्ये पंच्याहत्तर लॅपटॉप बसवलेले आहेत ते सगळे ऑनलाईन कनेक्ट केलेले आहेत मला नाही वाटत महाराष्ट्रात कोणत्या पण शाळा संस्थ शाळेमध्ये इतके पंच्याहत्तर लॅपटॉप्स लेटेस्ट लॅपटॉप्स हे मुलांना हॅ करायला एका वेळेस मिळतात याच्यामुळं मुलांचं मुलान नक्की अभ्यास चांगला होतो त्यांना त्याच्या ते लॅपटॉपवरती काम करायला सोपं जातं आणि त्याच्या मा, मध्ये त्याची प्रगती होती तर आपण पुढच्या वर्षापासून काय स्मार्ट क्लासेस पण सुरू कर करणार आहोत त्यांनी पण मुलांना फायदा होणार आहे ही शाळा जवळजवळ पंचवीस एकरामध्ये पसरलेली आहे आपण इथं बावीस खेळ <स्यारे> शिकवायचा प्रयत्न करतो आता मी सगळ्या पालकांना एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की मुलगा जो मोठा होतो जो आयुष्यात यशस्वी होतो तो यशस्वी होतो त्याच्या कॅरेक्टर ते त्याचं विक विकास विकसित होणं बरोबर हे फार महत्त्वाचं आहे आणि हे जे विकसित व्हायला पाहिजे हे काय वर्गात होत नसतं हे खेळायच्या मैदानावरती होत असतं त्या मुलांनी जिंकायला शिकायला पाहिजे हरायला शिकायला पाहिजे भांडणं करायला शिकायला पाहिजे कोणाबरोबर को, काही खेळताना कुरबूर झाली तर त्यांनी त्याची ते गचरडी पण पकडायला शिकायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांना जीवनात क तोंड द्यायला लागतात आणि ह्या श ह्या आपल्या खेळाच्या मैदानातच आपण हे शिकू शकतो आणि सगळ्या मुला मुलांना आपण खेळायला पाठवायलाच पाहिजे आपण इथं आपल्याकडं एवढी सोय आहे आपण आपले मैदान सगळे मुलांसाठी म्हणजे हॉस्टेलचे मुलं तर सगळे खेळतातच पण डे बॉयसला पण आपण इथं खेळायला सगळं उ उघडं केलेलं आहे तरी आमचं असं ऑब्झर्वेशन आहे की बहुतेक पालक आपल्या मुलांना इकडं खेळायला पाठवत नाहीत शहरामध्ये विशेष खेळायला जागा नाही आहेत तर माझी आपल्या सगळ्या पालकांना विनंती आहे की आपण आपल्या मुला मुलांना मुलींना इथं संध्याकाळी चार ते जो वेळ जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही इकडं शाळेच्या काम मधी खेळायला पाठवा आपल्याकडं तुम्हाला माहिती आहे का पोहायचं हे कंपल्सरी आहे प्रत्येक विद्यार्थ्याला पोहायलाच लागतं तर आता काही आमच्या लक्षात आलं आहे काही मुलं मुली लपून बसतात आणि पोहायला येत नाहीत तर आम्ही त्याच्यावरती पण ॲक्शन घेणार आहोत आणि त्या मुलां मुलींना आम्ही विनंती करणार आहोत की तुम्ही शाळा सोडा आणि दुसऱ्या शाळेत जा तुम्हाला पोहायचं नसलं तर कारण पोहणं हे अतिशय गरजेचं आहे तुम्ही कालच वाचलं असेल त्या बोटचं ॲक्सिडेंट झालं त्याच्यामध्ये काही लोक दगावले हेच पोहता येत असलं असतं तर ते ही काही घटना घडली नसती आणि लोकांचा जीव गेला नसता तर पोहणं अतिशय महत्वाचं आहे आणि आपण पण आपल्या पाल्यांना प प्रोत्साहन द्या का त्यांनी पण इथं पोहायला शिकायला पाहिजे साधन तुम्ही आज बघितलं असेल का किती सुंदरपणे ते घोडे चालवत होते आणि इतक्या स्पीडमध्ये घोडे चालवत होते का म्हणजे कोणी पण आश्चर्यचकित होईल का इतके लहान मुलं इतकं चांगलं कसं चालवतात आमचं असं मनोगत आहे की आम्ही डे बॉयज जे आहेत त्यांना डे बोर्डिंग सुरू करणार आहोत म्हणजे सकाळी नऊ वाजता मुलं मूल शाळेत येईल जेवण आमच्या इथंच करणार आम्ही जेवण देणार त्यांना दुपारचं आणि संध्याकाळी खेळ खेळून नंतर मग तो घरी जाणार हे कारण घरी तो गेल्यानंतर मुलं काही खेळत नाहीत त्या गल्लीत जास्तीत जास्त दोघं तिघ असतात जे क्रिकेट या काहीतरी खेळतील ज्याने व्यायाम होत नाही आणि ते मुलं इथं असले का त्या आमच्या आमच्या दबावाखाली ते चांगले खेळ खेळतील चांगले तब्येती त्यांच्या चांगल्या होतील आणि आपण सगळ्यांनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य का करा की हे सगळं आम्ही करत आहे हे मुलांच्या फायद्यासाठी करत आहे हे मला चांगलं जेवण पण मिळेल आपण डब्यामध्ये जेवण जेव्हा देतो तेव्हा डब्यामध्ये थोडं लिमिटेशन येतं जेवण द्यायला सगळं काही आपण देऊ शकत नाही पण इथं आमच्या मेसमध्ये आम्ही सगळं देतो अतिशय उत्कृष्ट जेवण आहे आपण पण कधी पण येऊन इथं जेवू शकता आणि हे मुलांना आम्ही इथं जेवण देऊ त्यांनी सकाळी यायचं नाश्ता करून घरून नंतर संध्याकाळी सहा सा, सा, साडेसहाला घरी जायचं हे पुढच्या वर्षापासून आम्ही सुरू करणार आहोत आपली सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं सहकार्य याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि कृपया याच्यामध्ये फाटे फोडू नका तुमच्या मुलांसाठीच हे आहे बोबाटा काही करत नाही या स्वतःची टिमकी वाजवत नाही आतापर्यंत आपलं पस्तीस बॅचेस संपल्या आहेत एस एस सीच्या त्या सीच्या बॅचेसचं ॲनालिसिस केलं तर अठ्ठ्याऐंशी टक्के विद्यार्थी आपले फर्स्ट क्लास आणि डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले आहेत आणि उरलेल्या बारा टक्क्यामध्ये अकरा पॉईंट नव्याण्णव हे सेकंड क्लासमध्ये आलेत आणि पॉईंट शून्य एक टक्के जे आहेत ते थ थर्ड क्लास किंवा क्लास क्लासमध्ये आहेत मागच्या पं पन्द, पंधरा वर्षामध्ये हे स जे पर्सेंटेज आहे हे फर्स्ट क्लास डिस्टिंक्चंच डिस्टिंक्शनचं चौऱ्याण्णव टक्क्यावरती गेलेलं आहे आणि उरलेले सहा टक्के सेकंड मध्ये आहेत तर एवढे चांगले निकाल महाराष्ट्रात कोणची शाळा देत नाही जेवढी आपली हे निकाल देतात की चौऱ्याण्णव टक्के मुलं सगळे फर्स्ट क्लास मध्ये येतात माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या शा इथून मुलं जे घरी जातात त्यांना कृपया शिकवण शिकवणी काही लावू नका इथं सगळं अभ्यास आम्ही घेतो आपल्याकडे चांगले टीचर्स आहेत म्हणून आपला रिझल्ट एवढा चांगला येतो तर तुम्ही त्यांचं शिकवणीवरती पैसे खर्च करू नका त्यांना उलट खेळायला ला लावा खेळा खेळल्यामुळं त्यांचं तब्येत चांगली होईल अभ्यास चांगला होईल आणि घरी बसून त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्या हो आज ॲन्युअल डे असताना पण एवढे पेरेंट्स एका ठिकाणी येऊन बोलायचा योग येत नाही म्हणून मी तुम्हाला की विनंती करण्यासाठी आज हे बोललोय आपण सगळे आमच्या मॅनेजिंग कमिटीच्या विनंतीला मान आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून त्यांचा फायदा कशा ते याच्याबद्दल विचार करून आम्हाला सहकार्य करताल आम अहिल्यानगर शहराच्या सावेडी येथील आठवे पाटील पब्लिक स्कूल या शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडले यावेळी प्रमुख अतिथी जय हस्ते माजी खासदार चंद्रभान आठवे पाटील व स्वर्गीय विलासरावजी आठवे पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व दीप प्रज्वलनाने स्नेहसंमेलनाचे उद्घाटन झाले या प्रसंगी व्यासपीठावर चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील कार्यकारी विश्वस्त ऍडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील विश्वस्त डॉक्टर अदिती आठरे पाटील विश्वस्त मानसिंग आठवे पाटील पीओ संजय आठळे पाटील मंजूषा आठवे पाटील त्रिश मेनन माजी नगरसेवक संपत वारसकर व सागर बोरोडे आदी मान्यवर उपस्थित होते मैदानी क्रीडा प्रकारात कवायत लेझिम झांज रोप मल्लखांब मल्लखांब कराटे घोडेस्वारी जिम्नॅस्टिकचे विविध क्रीडा प्रकारांची रोमांचक प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य व लोककला नृत्य पारंपरिक वेशभूषेत सादर करून उपस्थितांची दाद मिळवली Thank you